श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी दिवाळीसाठी असे फुलं बनवत आहे. हे आपण कचऱ्यामधून बनवत आहे. असल्या अशा प्लास्टिकच्या पिशव्या आपल्या घरोघर भरपूर असतात. तर आपण यापासून असे रंगबेरंगी फुलं बनवू. माझ्याकडे हे असे मांस पण होते, त्याचे काही फुलं बनवले आहेत. आणि हे हे बघा प्लास्टिकचे फूल. तर असं खूप सोपं आहे बनवणे. हे बघा मी आता बनवत आहे, बनवून दाखवते. असे कलरचे फुलं आपण बनवू शकता. खूप छान वाटतं दिवाळीमध्ये. बाहेरचे आपण घ्यायला गेलं तर खूप महाग भेटतात, पण आपण कचऱ्यामधून टाकाऊपासून टिकाऊ सुंदर डेकोरेशनसाठी बनवू शकतो. तर चला मी दाखवते, एक कट करते आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा कट करून घेतले आहे आणि याला छोटे छोटे कट लावायचे. असे कट लावल्यानंतर फुलं असे हाताने थोडेसे सुट्टे सुट्टे करायचे. हे बघा असे. तर असं फूल बनतं. हे बघा काही अवघड नाही, खूप सोपं आहे. आणि हे आपल्या घरामध्ये जे भाजीपाला काही सामान आणलेले जे बॅग असते प्लास्टिकच्या, ते आपण असे फुलं बनवू शकता. हे बघा तर माझे 5 फुल झाले आहेत. तर मी आणखी पूर्ण झाल्यानंतर दाखवते. हे बघा एवढे सगळे आहेत आणि मी हे रात्रीचं बनवत आहे. दिवाळी जवळ आली आहे, तर मी तुम्हाला दाखवते सर्व झाल्यानंतर कसे बनत आहेत वगैरे. तर यामध्ये बघा मी अशी हिरवे पिशवी असे म्हणजे बरेच कलरचे घेतले आहेत. तर बघूया आपण कसे बनतात. चला बघा किती, हे बघा किती छान असे फुलं दिसतात. हे वाटत आहेत का आपण घरी बनवले आहेत. आणि हे बनवायला पण खूप सोपे आहेत. तर मला कॅमेरा पकडायला कोणी नाही, त्यामुळं मी सर्व दाखवू शकत नाही. आणि मी सर्व झाल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते कसे बनतात वगैरे. आणि एखादं वाटलं तर मी कट करून लास्टच्या ह्याच्यामध्ये दाखवून जाईल. तर बघा अशी प्लास्टिकची बॅग आहे, त्याला खालच्या साईडने कट करून घ्यायचं, खालचा हिस्सा कट करून घ्यायचा याचा, तसंच हे वरचा हिस्सा कट करून घ्यावा. तर या प्लास्टिक बॅगचा खालचा आणि वरचा भाग कट करून घेतल्यानंतर हे असं बनतं. नंतर आपल्याला हे फोल्ड करायचं. फोल्ड करून फोल्ड करून घ्यायचं बरोबर. हे असं फोल्ड केल्यानंतर सुईने मध्यभागी शिवून घ्यायचं. तर अशा प्रकारे सुईने मध्यभागी बरोबर शिवून घ्यायचं. तर शिवून घेतल्यानंतर असं एक मापासाठी आपण कुठलंही झाकण घेऊ शकतो, कुठला माप घ्यायचा तो झाकण बरोबर ठेवून त्याला साईडचं जे आहे ते कट करून घ्यायचं. तर हे बघा, कट केल्यानंतर असा गोलाकार येतो. त्याच्यानंतर आपण सर्व बाजूने छोटे छोटे काप कट करून घेऊया. तर हे बघा, सर्व बाजूने बरोबर असं कट करून घ्यायचं. हे सर्व व्यवस्थित छोटे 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 कट पाडायचे. हे बघा, मी जसं दाखवते ना व्हिडिओमध्ये, हे बघा, छोटे छोटे कट मारून घ्यायचे. असे सर्व बाजून सेम कट मारून घ्यायचे. असे कट मारून घ्यायचे. हे बघा असे, हे बघा असे कट मारून घ्यायचे. कट मारून घेतल्यानंतर असं नाही पण उघडायचे असे हाताने, जरा असं फुल टाईप करून घ्यायचं, असे दाबायचं हाताने. तर हे बघा, आपलं खूप छान असं फूल तयार झाले आहे. हे बघा, हे बघा, हे असे कलर कलरचे आपण बनवून घेऊया. हे आता मी सर्व बनवून झाल्यानंतर एकदा परत दाखवते.
हे बघा किती बनले आहेत. पिवळे काय, निळे, हिरवे, पांढऱ्या कलरचे आणि हे निळ्या कलरचे. हे आपलं जे मांस असतो ना तोंडाला लावायचा पेपरवाला, हे त्याचे बनवले आहेत. एवढे बनले आहेत, आणखी बनवणार आहे, बघूया. तर खूप रात्र झाली आहे, उद्या सकाळी बघूया की पूर्ण व्हिडिओ दाखवते पूर्ण झाल्यानंतर कसं बनलं आहे ते. किती छान दिसत आहेत ना फुलं हे. हे बघा येलो कलर छान मस्त दिसत.